मित्रांनो, घरीला असा मासा लावावा लागतो, मग त्याला दुसरे मासे येतात. हा <laughs> बघू दाखव केवढा आहे.
पैशाला पैसा ओढतो. आहे छोटाच आहे.
छोटा आहे पण ठीक आहे. मगाशी आम्ही गेलो होतो तिकडे एकदम छोटे छोटे होते. अरे बापरे. शुभ दुपार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आता पाऊस जोरात चालू आहे. आता पाऊस थांबला असला तरी सकाळपासून एवढा पाऊस जोरात चालू आहे. तर कोकणात तुम्हाला माहिती असेल नद्या नाले एकदम भरून वाहतात आणि अशाच याच्यामध्ये वातावरणामध्ये मासे पकडायचं काम चालू असतं. आणि आता आपण आलो एके ठिकाणी मासे पकडायला. म्हणजे मी पकडत नाहीये पण माझा एक मित्र आहे. बघा पाऊस नाही म्हटलं आणि भरपूर पाऊस आलाय. आपण आपला रेनकोट घालून घेऊया. तर शेवटी पाऊस आलाय बऱ्यापैकी आणि आता आपण चाललोय खाली. आपला मित्र आलेला आहे सम्या आणि इकडे आपला केतन. तर आम्ही चाललोय आता सम्या मासे कसे पकडतोय ते बघायला. माझा पहिलाच अनुभव आहे की मी मासे पकडायला चाललोय. ते बघा तिकडे दोघ जण आहेत मासे पकडतायत. पावसामुळे ना हे दगड आहेत ते बुळबुळीत झालेत. आपण मागे पण इथे एकदा आलो होतो. हे परशुरामवाडीचं धरण आहे. पाण्याचा फोर्स बघू शकता तुम्ही किती आहे तो. गावतात काय मित्रांनो, धरण आहे आणि धरणाकडनं हे पाणी चाललंय. बघा किती फोर्स आहे या पाण्याला. सम्या तिकडे उभा आहे. सम्या मासे पकडतोय. chadniche mase पकडायचा प्रयत्न चालू आहे. सम्या काय मासा मिळत नाही,
अजून पाणी गडूळ नाही ना?
पाऊस तर सकाळपासून पडतोय.
हो, पाणी बघ.
मित्रांनो, घरीला असा मासा लावावा लागतो, मग त्याला दुसरे मासे येतात. हा
पैशाला पैसा ओढतो.
<laughs> मित्रांनो, मासे पकडणं म्हणजे फार पेशन्सचं काम आहे. आता त्या साईडला मासे मिळाले नाही, chadniche mase आता मगाशी चांगले चढत होते, आता दिसत नाहीयेत अजिबात. तर आता सम्याने घरी टाकले, बघूया त्याला मासा गावतोय काय. मित्रांनो, मगाशी आम्ही आलो होतो ना तर तिकडे पलीकडे पाणी वाहत होतं, इकडे अजिबात वाहत नव्हतं. आता बघा पाणी वाढलंय आणि आता इकडनं इकडे खाली जायला लागलंय. या माणसानं ना पकडलेले मासे पण आहे ना गरवायला टाकला आणि ते माशांना खायला घालत होता का माशाला पकडत होता रे.
कधी कधी असे दिवस असतात याला व्लॉग साठी मासे दाखवायच्या नादात होते ते पण घरी लगावून.
मित्रांनो, पहिल्यांदा मासे पकडायला गेलो होतो आणि मासे तर भेटले नाहीत, पोपट झाला, सगळे मासे बहुतेक पार्टीला गेले होते. तर मित्रांनो, आता आपण आलोय दुसऱ्या एका लोकेशनवरती. तर बघूया इकडे कोण आहेत का मासे पकडायला आणि तुम्हाला लोकेशन दाखवतो. एक नंबर लोकेशन आहे. ही नदी आहे आणि हे पात्र आहे, इकडनं पाणी येतंय. तुम्ही बघू शकता इथे खोल असा एक डोहसारखा आहे आणि तिकडनं वरनं पाणी पडतंय. त्या साईडला धबधब्यासारखं दिसतंय बघा. तुम्हाला कॅमेरा दिसतंय की नाही मला माहिती नाही, पण वरती फवारे बघा किती उंच उडतायत, म्हणजे पाण्याला फोर्स किती असेल. त्या भावाला मासा मिळालाय, बघू दाखव केवढा आहे.
दादा ऊन हवा
हा बघा, मोठा मासा मिळाला बऱ्यापैकी.
आहे छोटाच आहे.
छोटा आहे पण ठीक आहे. मगाशी आम्ही गेलो होतो तिकडे एकदम छोटे छोटे होते. अरे बापरे, पडला मासा, इथे खाली गेला. अरे बापरे, पोपट झाला.
अरे बारके लागतात आहे.
नको दाखव, नको दाखव, पिशवीत टाकला असला की मग दाखव.
हे बारके येऊ काय तिकडं? तिकडं तिकडून जायला. हा मोठा मोठा नाही गेली. बारके.
त्या भावाने चांगला बऱ्यापैकी एवढा एवढा मासा पकडला होता आणि मला दाखवत असताना तो पडला नाही केतन. एवढी मेहनत, एवढं पेशन्सचं काम आहे. बराच वेळ तो होता आणि एवढा मोठा मासा पकडला आणि साधारणतः विधभर होता आणि तो निघून गेला, हातातनं सटकून गेला. मला पण खूप वाईट वाटलं. मित्रांनो, फायनली अशा तऱ्हेने मी आता घरी आलोय. मासे तर फार भेटले नाहीत पण मजा खूप घेतली. आयुष्यात पहिल्यांदा मी आत्ता गेलो होतो मासे पकडायसाठी आणि ती मजा खूप आली मला, म्हणजे खूप खूप मजा आली. फार पेशन्सचं काम आहे, म्हणजे ज्यावेळेला आपण समुद्राचे मासे असतील किंवा नदीचे मासे असतील तर ते जेव्हा आपण एखाद्या विक्रेत्याकडे जातो आणि आपण तिथे भाव करतो, म्हणजे कमी जास्त करतो, तर तसं करू नका, कारण ह्या गोष्टीमध्ये फार मेहनत आहे. जरी नदीतले मासे असतील किंवा समुद्रातले मासेमारी असेल तर त्याच्यामध्ये पेशन्स खूप आहेत मित्रांनो. कधीतरी तुम्ही स्वतःसुद्धा ह्या गोष्टी अनुभवा, जशी मी आज पहिल्यांदा अनुभवले. तर खूप मजा आली. पाऊस पण खूप होता, त्या पावसातनं ती नदीवर जाण्याची मजा, मासे पकडायची ती मजा आणि मुलांचा तो उत्साह, एवढं सर्व बघितलं आणि खूप आनंद झाला मलासुद्धा. तर असंच नवीन नवीन व्हिडिओ अजून आपल्या चॅनलवर येत राहतील. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.